निवडणुकी संदर्भामध्ये आपल्याला मतदान करण्यासाठी बाळासाहेब इथं सांगायला येत आहेत. अशोक हिंगे पाटील यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे. तरी मित्रांनो, जास्ती वेळ घेणार नाही, दोन मिनिटात बोलतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदान करण्याचा अधिकार दिला, आपण त्यांना मतदान करणे एवढे भाग्यवान नाही. तर त्यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्यामध्ये उभा आहेत. अकोल्याकरांचं नशीब आहे की ते आंबेडकर घराला मतदान करण्यापुरता त्यांना अधिकार आहे, पण आपल्याला अधिकार मिळाला नाही. आपण फुटक्या नशिबाचे आहेत. पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दिलेला उमेदवार माननीय अशोक हिंगे पाटील यांना भरघोस मताने विजय करायचा आहे आणि बाळासाहेबांना दाखवायचं आहे, साहेब आम्ही तुम्हाला मतदान करू शकत नसलो, पण शेवटी बाळासाहेबांनी तुम्ही दिलेला उमेदवार हा आम्ही विजय केलेला आहे, हे मात्र आपल्याला दाखवायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. सर्वांना जय भीम.